गौरक्षा हिंदू दल वर्ध्याच्या जांबाज कार्यकर्त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे पुलगाव पोलिसांनी शनिवारी उशिरा रात्री मोठी कारवाई करत गौवंश तस्करीचा प्रयत्न हाणून पाडला. शनिवारी रात्री सुमारे अकरा वाजेच्या सुमारास मांडवा गाव परिसरातून चार ते आठ गौवंश कापण्यासाठी आणले जात असल्याची माहिती गौरक्षा हिंदू दलाचे जिल्हाध्यक्ष किशोर सोनी यांना मिळाली. त्यांनी तात्काळ ही माहिती पोलीस विभागाच्या एकशे बारा क्रमांकावर तसेच कंट्रोल रूमला कळवली. याबाबत महाराष्ट्र सरकारचे प्राणी कल्याण अधिकारी रामनवार यांनाही तात्काळ माहिती देण्यात आली. यानंतर पुलगाव पोलिसांनी काटेकोर नाकाबंदी करून एम एच शून्य चार एच डी सत्त्याण्णव सत्तर या क्रमांकाची संशयित वाहन पकडण्यात यश मिळवलं. ही कारवाई विरुळ व रामपूर गावच्या दरम्यान करण्यात आली. संपूर्ण प्रकरणाचा तपास पुलगाव पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी करीत असून एस पी जैन यांच्या नेतृत्वाखाली ही धडक कारवाई करण्यात आली आहे. गौरक्षा हिंदू दल वर्ध्यानं पोलिसांच्या तत्परतेचे व कार्यक्षमतेचं कौतुक केलं असून पुढेही अशा प्रकारे सहकार्य मिळावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. wardha police महाराष्ट्रातील सर्वोत्तम पोलीस दल असल्याचं यावेळी पुन्हा अधोरेखित झालंय.